महाराष्ट्रातील अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, तसेच महाराष्ट्रातील शासकीय, निमशासकीय सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. आपणा सर्वांना दिवाळी दोन हजार पंचवीस करिता खूप खूप शुभेच्छा. आता मला सारखे फोन येत आहेत की दिवाळीपूर्वी पगार होतील का? मी मागच्याही दोन व्हिडिओमध्ये अतिशय स्पष्टपणे सांगितलं, ते पुन्हा एक वेळा सांगतो. पहा, तुमचा अंशतः अनुदानितचा नियमित पगाराचा निधी एकशे अडुसष्ट कोटी आणि टप्पा वाढीचा निधी शंभर कोटी असे दोनशे अडुसष्ट कोटी अगदी सगळ्या हेडवर क्षेत्रीय कार्यालयापर्यंत सोडले आहेत. आता पैसा नाही अशी कुठेही स्थिती नाही. चारशे बेचाळीसचा निधी देखील आज संध्याकाळपर्यंत शंभर टक्के येईल. आता मुद्दा असा आहे की पगार होतील का? निधी तर आहे, ते बिलं तर बोलावले आहे. बघा, नुसतंच शालेय शिक्षण नाही तर राज्य शासनाचे सर्व डिपार्टमेंट, शासकीय, निमशासकीय कर्मचारी आणि शालेय शिक्षणचे कर्मचारी या सगळ्यांना दिवाळीपूर्वी पगार द्यायचा असेल तर शासनाचे विशेष आदेश लागतील. दिवाळी ही वीस तारखेनंतर आहे, दहा दिवस अगोदर पगार द्यायचा का हा निर्णय शासनाने घ्यायचा आहे. त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांचे पगार होतील तरच तुमचे पगार होतील दिवाळीपूर्वी. जर कोणाचेही होणार नाही तर निधी असून उपयोग नाही, तुमचाही पगार दिवाळीपूर्वी होणार नाही. आत्ताच मला म्हात्रे साहेबांचा फोन येऊन गेला. मी त्यांना सांगितलं की आज मी मुंबईत नाही, पण मागच्या आठवड्यात प्रधान सचिव लेखा व कोषागारे श्रीमती रिचा बागला यांना भेटून मी आलो आहे आणि त्यांना सांगितलं आहे की दिवाळीपूर्वी पगार करा. नोट पण दिली आहे, ती नोट सीएम कार्यालयापर्यंत आज जाईल. कदाचित आज संध्याकाळपर्यंत आदेश निघतील आणि जर आज संध्याकाळपर्यंत आदेश निघतील तर सोमवारी तुमचे पगार होऊ शकतात.
पण तसा आदेशच निघाला नाही तर मात्र शंका आहे, शंका नाही नक्की आहे की दिवाळीपूर्वी पगार होणार नाही. त्यामुळे आता कृपया दिवाळीपूर्वी पगार होतील का याबाबत फोन करू नका. मी शासनाचा आदेश काढण्याचा प्रयत्न करतोय, इथं बसून करतोय. जर निघाला तर तुमचे पगार होतील, नाही निघाला तर ऑक्टोबर पेडिंग नोव्हेंबर जेव्हा व्हायचा तेव्हा होईल. निधीची कमतरता नाही, फक्त शासनाचा आदेश पाहिजे आहे. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय. धन्यवाद.